वापरताय?
4 वर्ष झाले मला. कोरोना कोरोना जेव्हा आला ना त्याच्या आधीपासून.
कोरोना नंतर हेल्थचे इश्यू वाढल्यात. कोण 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 ॲग्री आहे? लय कार्यक्रम झालाय कोरोना नंतर. हा हा सांदे बिंदे फुल कार्यक्रम झालाय. मॅडम, तुम्ही काय घेतलं मशीन ते?
माझ्या सासऱ्यांना ना 14-15 गोळ्या होत्या आणि 3.5 लाखाची पेसमेकरची मशीन आज पण डोंबिवलीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये तशीच पडली आहे, कारण 3दा बॉडी ऑपरेट झाली त्यांची आणि त्यांना आम्ही 21 लाख रुपये घातले त्यावेळेला.
हा,
जेव्हा जेव्हा बॉडी ऑपरेट झाली तेव्हा तेव्हा 2-2.5 लाख रुपये फिक्स म्हणजे फिक्स होतं ते. आणि असे
म्हणजे ऑपरेशन झाले की 2-2.5 लाख लागायचेच.
21 लाख रुपये घालून 3.5 लाखाची मशीन, पेसमेकर असतं ते माहिती असेल कोणाला, तर ते तसंच पडलेलं आहे आत्ता पण हॉस्पिटलला. माझे सासरे आता ऑफ झाले, पण माझ्या घरात जेव्हा मशीन आली त्याच्या 2 वर्ष ते ना एकही गोळी नव्हती. माझ्या सासूंचं कोलेस्ट्रॉल, BP, sugar, आज त्यांना एकही टॅबलेट नाही आहे. त्यांच्या पायात रॉड आहे माझ्या सासूच्या, पण त्या एकदम ओके आहेत आत्ताच्या घडीला. जशा मॅडम आता बघून येऊन गेल्या त्या स्टेपला एकदम ओके. 2 वर्षात त्यांच्या 14 गोळ्या गेल्या सासऱ्यांच्या आणि ते जाण्याच्या मुमेंटला एकही गोळी नव्हती त्यांना. डोक्यावरती जे पांढरे केस येतात ना, तिथं काळे केस येत होते, डोळ्यांच्या खाली सर्कल असतं, 70 क्रॉस झालं होतं त्यांचं, ते सर्कल गायब झालं. आणि एंड म्हणजे त्यांचा एंड असा झाला का फक्त घशामध्ये एक घास अडकला म्हणून ते ऑफ झाले, नाही तर ते त्या कंडिशनपर्यंत 2 वर्ष ते व्यवस्थित होते. माझ्या स्वतःचं अशी मी खाली झोपू नाही शकत होती, बसू नाही शकत होते, पण आज ओके मी ऑल, म्हणजे एकही टॅबलेट नाही. आणि माझी छोटी जन्माला यायच्या आधीपासून मी लोकांच्या घरून पाणी कॅनमध्ये भरून आणायचे. हे जेव्हा मला ही समजलं का 4 लाखाची मशीन अशी अशी असते, तेव्हा मी तिच्या म्हणजे मी प्रेग्नेंट होते तर तिला मी पाणी तिथून आणायचे धरून की बाबा हे पाणी प्या, घरातल्यांना पण एक एक ग्लास पाणी द्यायचे. म्हणजे माझी छोटी आज 6 वर्षाची आहे.
म्हणजे लोकांच्या घरातून तुम्ही यायचे घेऊन.
हो, मी पाणी घेऊन यायचे. मग मी त्यावेळेला जे डिसिजन घेतलं का नाही, आपण सगळी लाईफ आणि म्हणजे सगळं स्पॉईल होतं त्याच्यामध्ये आणि आमची पूर्ण फॅमिली डिस्टर्ब झाली हॉस्पिटलमुळे.
मग
त्याच्यामुळे मी माझा जॉब ब्रेक केला. हे आमच्या जॉबला होते, मग ती मशीन घेतली, सगळं गोल्ड विकलं पण मशीन घेतली. आज माझी मुलगी 6-7 वर्षाची आहे, ऑल अँड गुड, फक्त पाण्यामुळे आहे. आणि इथं बसलेल्या प्रत्येकाला एकच गोष्ट सांगेल, कळकळीची विनंती, औषधं तर नंतरची गोष्ट आहे, पण जे तुम्ही पाणी पिताय ना हे लाईफ लॉंग तुम्हाला हेच साथ देऊ शकतं आणि हेच आपली लाईफ स्थिर ठेवू शकतं. इथून पुढची जी पिढी आहे, जी माझी मुलगी 6 वर्षाची, ती 90 नाही ती 100 क्रॉस करू शकते, पण फक्त पाणी बेस्ट पाहिजे. तुम्ही काय खाताय काय पिताय नो मॅटर, पण तुम्ही जे खाताय ना त्याच्यासाठी पण पाणीच मॅटर करतं, कारण आपण ते जे वॉश करतो ते पण त्या पाण्यानेच वॉश व्हायला पाहिजे, तेव्हा ते आपल्या पोटामध्ये म्हणजे एक ऑर्गॅनिक गोष्ट जाते असं बोलतो आपण. तर ते सगळं रिअली रिअली बघितलेली आहेत ह्या गोष्टी. आणि आज मी 4 वर्ष झाले, त्या बोलतात 4 लाख रुपये खूप जास्त आहेत, पण मी जर 21 लाख रुपये मोजलेत ना तर 1,65,000 नथिंग आहे इथे बसलेल्या प्रत्येकाला. प्रत्येकाने लोन करा, काय करायचं एनिथिंग एनिवेअर, पण प्रत्येकाच्या घरामध्ये 4 काय किती प्लेटची मशीन आहे, मी अजून तो डिटेल्स नाही काढलेला, पण हां 7 प्लेटची मशीन, पण ती प्रत्येकाने आपल्या छोट्या बाळासाठी बसवा.
आपली 7 प्लेटची मशीन आहे आणि एक 11 प्लेट.
तुमचं आणि आपल्या बोलतो का सगळं संपलंय आता आपल्या लाईफमधलं, बोलतो का मागचा पुढचा फ्युचर फक्त मुलांसाठी असतो. तर प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी ही मशीन आपल्या घरामध्ये बसवा, एवढीच रिक्वेस्ट करते. आणि thank you आणि thank you so much.
Great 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 great.
आणि ज्यांनी मला इथं आणले त्या दीपाली मॅडम कुठे गेल्या? <laughs> हा, तर त्यांची माझी भेट म्हणजे इंस्टाग्रामची, सर बोलते 2 मिनटं, इंस्टाग्रामची रील. त्या मॅडमला मी आज 6 महिने झाले फॉलोअप करते. मी पण कुठला बिझनेस केला नाही हे मला कोणी पर्सनली विचारलं तरी मी सांगेल. 4 लाखाची मशीन घरात आहे म्हणजे ऑब्व्हियसली मी त्याचा बिझनेस करण्यासाठी मशीन बसवली असा पार्ट असेल, पण मी एकही प्रॉडक्ट त्याचं सुद्धा विकलं नाही. ज्याला यायचं त्यांनी पाणी फ्रीमध्ये घेऊन जा असं. पण मॅडमला इन्स्टावरती फॉलो केलं, त्यांचे काही गोष्टी मी डिमोटिवेट झाली का मी पर्सनली त्यांचे ओपन करून ते रील्स ऐकायची दीपाली मॅडमच्या. त्यांचा माझा काहीही रिलेशन नाही, काही संबंध नाही. आज 8 दिवसापूर्वी त्या घरी येऊन गेल्या माझ्या आणि आज मी इथं तुमच्यासमोर उभी आहे.
वा, great.
काय करायचं असलं तर कोणी कुठे पण पोहोचतो. तर प्रत्येकाने ही जर ऑपॉर्च्युनिटी आली आहे ना, मी पण खूप काही केलेलं आहे, 4-4 5-5 वर्ष बिझनेस केले, कोटींचे बिझनेस केले आणि आज इथं उभी आहे. पण काहीतरी लाईफ कोलॅप्स झाली आणि आज म्हणजे मॅडमला काही गोष्टी ऐकून मी आज इथं पोहोचले. तर प्रत्येकाने ह्याची ऑपॉर्च्युनिटी प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचवा, प्रोडक्टपासून पाण्यापासून everything anywhere.
Yes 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 yes.
please सगळ्यांना thank you आणि सो मच.
वा मॅडम, तुमच्या घरामध्ये जे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कॉन्ट्रीब्युट केलंय, मला असं वाटतं मॅडम येणाऱ्या काळात खूप साऱ्या लोकांच्या लाईफमध्ये कॉन्ट्रीब्युट करणार, बरोबर ना?